राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. नेवासा एसटी डेपोला दुसऱ्या टप्प्यात मिळालेल्या पाच नवीन बसेसचे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते लोकार्पण.
नेवासा एस टी डेपोला दुसऱ्या टप्प्यात नव्याने मिळालेल्या पाच नवीन लालपरी बसेसचे उद्घाटन नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. शहरी व ग्रामीण भागाला जोडणारी लालपरी हे एकमेव साधन असून नेवासा तालुक्यातील प्रवाशांच्या सेवेसाठी नेवासा डेपोला जास्तीत जास्त गाड्या उपलब्ध होण्यासाठी आपण येथून पुढेही प्रयत्नशील राहू अशी ग्वाही आ. विठ्ठलराव लंघे पाटील यांनी यावेळी बोलताना दिली.
बसेसच्या लोकार्पण प्रसंगी तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार, माजी सभापती शंकरराव लोखंडे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, विधानसभा अध्यक्ष भाऊसाहेब वाघ, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश शेटे पाटील, ज्ञानेश्वर माऊली पेचे, भाजप तालुकाध्यक्ष प्रतापदादा चिंधे, युवा मोर्चा संपर्क प्रमुख निरंजन डहाळे, भाजपचे शहराध्यक्ष मनोज अण्णा पारखे, महिला मोर्चा राज्य सचिव सौ अमृता नळकांडे, डॉक्टर निर्मला सांगळे, सौ नीता कडू, शिवसेनेच्या महिला तालुका प्रमुख सौ शोभाताई आलवणे, शहरप्रमुख सौ पुष्पाताई मिरपगार, नेवासा प्रवासी संघटनेचे सचिव पत्रकार सुधीर चव्हाण, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अंकुश काळे, अजितसिंह नरुला, माजी सरपंच सतीश गायके, स्थानक प्रमुख ज्ञानेश्वर मुरदारे, वाहतूक नियंत्रक काकासाहेब पोटे यांच्या उपस्थितीत फीत कापून व श्रीफळ वाढवून नवीन गाड्यांचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार लंघे पाटील म्हणाले की प्रवाशांना अधिक चांगली व सुलभ वाहतूक सेवा उपलब्ध होऊन ग्रामीण भागाला जोडणाऱ्या दळणवळण व्यवस्थेला बळ मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे व अजितदादा पवार यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री ना प्रतापराव सरनाईक यांच्या सहकार्याने केलेल्या पाठपुराव्यानुसार नेवासा एसटी आगारास दुसऱ्या टप्प्यात पाच नवीन बसेस उपलब्ध झाल्या आहे. नेवासा तालुक्यातील दळणवळणाच्या दृष्टीने आपण अजूनही लालपरी कशा उपलब्ध होतील यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही यावेळी बोलताना दिली. झालेल्या लोकार्पण कार्यक्रम प्रसंगी एसटी आगाराचे राकेश सोनवणे, राजेंद्र मुथ्था, राजेश कडू, अनिल शिंगी, महायुती मीडिया प्रमुख आदिनाथ पटारे, ज्ञानेश्वर जाधव, अंबादास रोडे यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, नेवासकर नागरिक, प्रवासी उपस्थित होते. एसटी आगाराचे वासुदेव आव्हाड यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
तिरक्या तिरक्या व्हा, म्हणजे सगळ्या तुम्ही दिसते.
इथं खूप मोठं दळणवळण आहे आणि म्हणून एस टीची फार मोठी गरज होती, ती या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. मी राज्य सरकारचे सर्व मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री महोदय आणि या त्याचबरोबर आपले परिवहन मंत्री यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आज खरं तर एक आनंदाचा क्षण आहे की आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान की ज्यांनी अख्ख्या विश्वाला त्या ठिकाणी भारत देशाचं नाव पुढे नेत असताना दाखवलेलं आहे, त्यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आज या ठिकाणी आपण साजरा करत असताना अतिशय चांगल्या पर्वावरती आपल्याला या बसेस आपल्याकडे दाखल झालेल्या आहे. मी आपल्या तमाम नेवासा तालुक्यातील जनतेच्या वतीनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना भविष्य काळामध्ये दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून वर्षानुवर्ष भारत देशाची सेवा घडो ही नेवासा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं शुभेच्छा देतो.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पाच गाड्या परत उपलब्ध झालेल्या आहेत. या गाड्या मिळाल्याबद्दल साहेबांचा सत्कार डेपो मॅनेजर माननीय श्री होले साहेब यांनी करावा असं मी त्यांचं विनंती करतो.
प्रकाश भोवनी पुंगे या ना पुढे. लेडीज समोर बघा. येते घरी सारे. या ना. या ना ते सारे.
प्रकाश भोवनी पुंगे या ना पुढे. लेडीज समोर बघा. येते घरी सारे. या ना. या ना ते सारे.
तिरक्या तिरक्या म्हणजे सगळ्या तुम्ही दिसता.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.